कंधार तालुक्यातील पंचायत अंतर्गत मोफत पाठ्यपुस्तक योजनेअंतर्गत वाटपाचं नियोजन कसं कसं आहे आपलं कंधार तालुक्यात जवळपास मराठी माध्यमाचे एक लक्ष पंचेचाळीस हजार शेहेचाळीस पुस्तके प्राप्त झालेली आहेत तर आणि उर्दू माध्यमाचे पाचशे पंच्याऐंशी संच प्राप्त झालेले आहेत असे एकूण जवळपास उर्दू आणि मराठी माध्यमाचे एक एक लक्ष पन्नास हजार शेहेचाळीस पुस्तकं प्राप्त झालेली असून या पुस्तकाचं वाटप दिनांक तीन पा तीन सहा दोन हजार पंचवीसपासून करण्यात येत आहे आणि हे दिनांक सात तारखेपर्यंत वाटप होत आहे ते वाटप केंद्रस्तरावर होत असून केंद्रस्तरावर केंद्रस्तरानंतर केंद्रस्तरावर वाटप झाल्यानंतर आंतर्गोत्याच्या शाळा केंद्रस्तरावरून घेण्यात पुस्तकं घेऊन जातात आणि त्यानंतर यावर्षीचं शैक्षणिक वर्षी सोळा जूनपासून सुरुवात होत आहे ते पहिल्या दिवशी पुस्तकं सगळ्या शाळेवर प्रत्येक मुलाला विद्यार्थ्यांना दिली जाणार आहे यावर्षी पहिल्या दिवशी पुस्तकं तुम्ही वाटप करणार ही चांगली गोष्ट आहे पण यावर्षी एक शासनाने आणखी नियम घेतलेला आहे पहिल्या दिवशी आमदार खासदार आणि अधिकारी भेटी देणार आहेत याविषयी आपलं काही नियोजन आहे का एकूण शंभर शाळांना भेटी द्यायची आहेत आणि त्या शंभर शाळेचं नियोजन केलेलं आहे आमदार खासदार तसेच तालुक्यातील वर्ग एक वर्ग दोन अधिकारी तसेच गट स्थापन केंद्रातले केंद्र के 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 प्रमुख विस्ताराधिकारी व गट अधिकारी हे सर्व मिळून शंभर शाळांना भेटी देणार त्या भेटीमध्ये दे शाळा तपासणी केली जाईल मुलांना पाठ्यपुस्तकं दिले जाणार पुन्हा पहिल्याच दिवशी मुलांची आरोग्य तपासणी केले जाणार आहे त्याचंही नियोजन झालेलं आहे पुस्तकं आपल्याला पूर्णपणे प्राप्त झालेत का पुस्तकं पूर्ण प्राप्त झालेली आहेत कारण दोन हजार तेवीस चोवीसच्या चेव एवढ्याच प्रमाणात हे पुस्तकं देण्यात आलेली आहेत आणि हे पुस्तकं जवळपास पाच सात टक्के कमी आलेली आहेत धन्यवाद सर